सरदार वल्लभभाई पटेल 150वी जयंतीनिमित्त मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी सोलापूर ग्रामीण पोलीस मंद्रुप पोलीस ठाणे अंतर्गत एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मंद्रुप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, मळसिद्ध मुगळे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश टेळे, सिद्धलिंग मेत्रे, अनिल मेत्रे, पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार, मंद्रुपमधील राष्ट्रीय खेळाडू व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवराज मुगळे, STAR NEWS, दक्षिण सोलापूर.
आज 31 ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजन केले होते. यामध्ये सर्व मंद्रुपच्या नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभागी घेतला. त्याबद्दल मंद्रुप पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आज 31 ऑक्टोबर हा दिवस म्हणजे 31 ऑक्टोबर 2025 हा दिवस राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून आज देशभरामध्ये साजरा होतो. खऱ्या अर्थानं सरदार वल्लभभाई पटेल हे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर ते भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि पहिले गृहमंत्री होते. आणि ज्यावेळी त्यांनी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले, त्यावेळी समाजामध्ये इतके लोकप्रिय होते, देशभरामध्ये त्यांची लोकप्रियता इतकी होती की त्यांना सरदार म्हणून ही उपाधी महिलांकडून मिळाली.